नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग सत्याहत्तर. साडेपाचच्या सुमारास रियाने गीतिकाचा आवरायला सुरुवात केली. हळूहळू बाहेर गेस्ट जमायला लागले. रिसेप्शनचा टायमिंग जवळ येत होता. रियाने गीतिकाला छान तयार केलं आणि ती बाहेर निघून गेली. रिया बाहेर गेली तसं देव आत आला. गीतिकाने त्याच्याकडे पाहून स्माईल दिली. देव तिच्यासमोर येऊन बसला. आवरलं? देवने तिचा हात हातात घेत विचारलं. हो, गीतिका म्हणाली. लेहंगा जास्त हेवी तर वाटत नाहीये ना? देवने विचारलं. नाही, काय झालं देव? तुम्हाला काही बोलायचं आहे का माझ्याशी? गीतिका म्हणाली. हम्म, थोडंसं बोलायचं आहे, पण मला प्रॉमिस कर तू चिडणार नाहीस, देव म्हणाला. देव प्लीज ना, आजच्या दिवस असं काही नको ज्यामुळे माझा मूड ऑफ होईल, गीतिका म्हणाली. गीत, तुला नाराज करेन का मी? देव म्हणाला. मग इतके सिरियस का होता? गीतिका बोलली. आजपर्यंत तू माझ्यासाठी सगळं काही केलं, अगदी सगळं काही. आज एक शेवटी गोष्ट म्हणून माझ्यासाठी करशील? देवने विचारलं. देव, जे काही आहे ते पटकन बोला ना, मला धीर धरवत नाहीये, गीतिका म्हणाली. गीत, मी आईबाबांबद्दल बोलतोय, देव म्हणाला. आई बाबा? काय झालं आईबाबांना? ते तर खाली आहेत ना? गीतिका म्हणाली. गीत, मी आई बाबा आणि सूरजबद्दल बोलतोय, देव तिच्याकडे पाहत म्हणाला. देव प्लीज, गीतिका मान फिरवत म्हणाली. गीत, मी तुझा एवढा मोठा गुन्हेगार असताना तू मला माफ केलंस, मग आई बाबा तर तुझे जन्मदाते आहेत ना, त्यांना नाही का माफ करू शकत? मी एवढी मोठी चूक करून तू, आई बाबा सगळ्यांनी माफ केलं मला, मग तू आई बाबांना का नाही माफ करू शकत? तू असा का नाही विचार करत की त्यांच्यामुळे आपलं लग्न झालं? गीतिका, आपण चुकू शकतो तर मग ते का नाही चुकू शकत? शेवटी तीही माणसंच आहेत ना? देव तिला समजावत म्हणाला. देव प्लीज मला सांगा, ते ताईमाईला माफ करू शकतात का? नाही ना? मग मी का त्यांना समजावून घ्यावं? मला मान्य आहे ताईमाईने पळून जाऊन चूक केली, पण त्यांनी जर घरी सांगितलं असतं तर घरच्यांनी त्यांचं लग्न लावून दिलं असतं का? नाही देव, मी माझ्या घरच्यांना व्यवस्थित ओळखते, त्यांनी नसतं लग्न लावून दिलं, गीतिका म्हणाली. पण या सगळ्या गोष्टीत उगळण्यात काही अर्थ आहे? हातात काहीच उरणार नाही. त्यांनाही कळू दे त्यांची मुलगी किती समजूतदार आहे. त्यांच्या मुलीचं कर्तृत्व त्यांनी त्यांच्या नजरेने पाहू दे. नुसतंच कर्तृत्व नाही तर ती हुशार, समंजस आहे, देव म्हणाला. देव, तुम्हाला माहीत नाही, तुम्ही गेल्यावर हेच लोक मला परत न्यायला आले होते. माझं दुसरं लग्न लावायला तयार झाले होते. असं असताना तुम्ही त्यांचा इतका विचार करताय, गीतिका म्हणाली. याविषयी आई बोलली मला, पण आता या सगळ्यात पडण्यापेक्षा आपण पुढे पाहूया असं मला वाटतं. गीत, आज आपल्या रिसेप्शनला आई बाबा, सूरज आणि त्यांची वाईफ येणार आहे. मी असं म्हणणार नाही की तू त्यांच्याशी बोल, पण मी बोलणार आहे. आज ते आपल्या घरी येत आहेत, त्यामुळे त्यांच्याशी नीट वागणं माझं कर्तव्य आहे. डोंट वरी, तू त्यांच्याशी बोलली नाही तरी मी तुझ्यावर रागवणार नाही.
देव तिला धीर देत म्हणाला. देव, गीतिका म्हणाली. तुम्ही कोण आहात ते त्यांना माहितीये? गीतिकाने विचारलं. नाही, आई बाबा त्यांच्याशी बोलले. त्यांना सांगितलं की आपली ओळख कशी झाली वगैरे. देव म्हणाला. हम्म, गीतिका म्हणाली. बरं आता शांत हो तू. जास्त विचार करू नको ना चेहरा पाडून घे. माझी गीत इतकी ब्युटिफुल दिसते की तिच्या चेहऱ्यावर हे टेन्शन सूट होत नाही. Please smile dear. देव तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. दादू, बाहेर सगळेजण जमलेत, येताय ना? रेणूने बाहेरून हाक मारली. हो आलो, देव आवाज देत म्हणाला. देवने गीतिकाचा हात धरून तिला उठवलं. त्याने तिच्याकडून पाहून त्याने तिच्याकडे पाहून स्माईल दिली. दोघेही प्रसन्न चेहऱ्याने खाली यायला निघाले. बाहेर सगळेजण त्यांची वाट पाहत होते. बाहेर खूप छान डेकोरेशन केलं होतं. गीतिका आणि देव येताच सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं. दोघेही स्टेजवर गेल्यावर एक एक करून गेस्ट त्यांना विश करायला स्टेजवर येऊ लागले. साची मॅम स्वतः दोघांना विश करण्यासाठी मुंबईवरून आल्या होत्या. दोघेही खूप खुश दिसत होते. गीतिका आणि देवचे कलीग, देवच्या फॅमिलीतील ओळखीचे लोक, गीतिकाच्या दोन्ही बहिणी त्यांच्या फॅमिलीसोबत रिसेप्शन अटेंड करायला आल्या होत्या. रात्री साडेदहा अकरापर्यंत रिसेप्शन चालू होतं. गीतिकाचे आई वडील आल्याने तिच्या बहिणी जास्त वेळ न थांबता निघून गेल्या. बाहेरची लोकं सगळी येऊन गेली होती. आता फक्त घरातील लोक राहिले होते. सगळ्यात शेवटी गीतिकाचे आई वडील, सूरज, स्मृती आणि छोटा स्नेहांक, सूरजचा मुलगा, स्टेजवर आले. आज बऱ्याच वर्षांनी गीतिका त्यांना पाहत होती. आईला पाहताच तिचे डोळे भरून आले. तिचं लग्न झाल्यानंतर आज सहा वर्षांनी ती आईला पाहत होती. इतक्या वर्षात तिने आईला एकदाही पाहिलं नव्हतं ना तिचा आवाज ऐकला होता. आई दिसताच नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. तिच्या भावना अनावर झाल्या. गीतू, कशी आहेस बाळ? आईंनी डोळ्यात पाणी आणून विचारलं. आई. गीतिका रडतच आईच्या मिठीत शिरली. आईच्याही डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. ती त्यांच्यावर कितीही रागावली असली तरी त्या समोर आल्यावर तिचं मन पिघळलंच. शांत हो बाळ, रडू नको. आज तुझ्या आयुष्यातून एवढा महत्त्वाचा दिवस आहे ना, मग रडायचं नाही. तुला सुखात आनंदात पाहून मनाला समाधान वाटलं. इतके वर्ष तू भेटण्याची वाट पाहत होते. एकदा भेटले की तुझी माफी मागायची होती. आई हात जोडत म्हणाल्या. आई प्लीज हात नको गं जोडू, गीतिका म्हणाली. आई शांत व्हा तुम्ही. गीत, आई बाबांना सूरजला थांबायला सांग, आपण मस्त आरामात बोलू. थांबाल ना तुम्ही? देवने विचारलं. आम्ही नंतर कधीतरी, बाबा म्हणाले. अंबरराव, अहो नंतर यालच हो, पण आता आलाय तर चार पाच दिवस तरी परत जायचं नाव काढायचं नाही. सूरज, चालेल ना? आलाय तर राहा थोडे दिवस. आजपर्यंत ना आपलं बोलणं झालं ना काही. तुमची लेक ही तुमच्याशी बोलायला लागेल तर थांबा, बाबा म्हणाले. बाबा थांबा ना तुम्ही सगळे, गीतिका म्हणाली. बाबा, आता तर गीतिका पण म्हणतेय, ती सांगतेय तर थांबा ना सगळे, देव म्हणाला.
हो नाही म्हणता म्हणता आई, बाबा, सूरज सगळेच थांबायला तयार झाले. पाहुणे सगळे येऊन गेल्याने आता घरातले राहिलेली मंडळी जेवायला बसली. सगळेजण हसत बोलत जेवत होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. जेवून झाल्यावर गीतिका आणि देव चेंज करायला निघून गेले. दिवसभराच्या थकव्याने गीतिका खूप दमली होती. त्यात आज बऱ्याच वर्षांनी आईला भेटल्याचं समाधान तिच्या चेहऱ्यावर झळकत होतं. तिने कितीही ठरवलं तरी आईला समोर पाहिल्यावर ती इमोशनल झाली. आज तिला समाधानाने झोप लागली. देवही लवकर झोपी गेला. आज घरात पूजा असल्याने आई सकाळी लवकर उठल्या. आज त्यांच्या मदतीला रिया आणि रेणूसोबत गीतिकाची आई आणि वहिनीही होत्या. गीतिका सकाळी उठून आवरून खाली निघून आली. तिच्या चेहऱ्यावर प्रसन्नता पाहून सगळ्यांना खूप बरं वाटलं. आई आनंदीबाई म्हणजेच गीतिकाची आई पूजेचे जेवण बनवत होत्या. जास्त माणसं नसल्याने सगळं काही घरात करायचं ठरवण्यात आलं. गीतिका देव आले तसं सगळेजण चहा नाश्ता करायला बसले. पूजा असल्याने गीतिका आणि देवचा उपवास होता. दोघांनी चहा प्यायला आणि ते आवरायला निघून गेले. रिया राहुलनेही पूजेची तयारी केली. साधारण साडेनऊ दहाच्या सुमारास भटजी काका आले. देव खाली हॉलला बसून होता. रिया जा बरं, गीतिकाचं आवरलंय का बघ. तिला सांग भटजी काका आलेत. आई म्हणाल्या. हो आई, रिया म्हणाली. ती गीतिकाला आणायला रूममध्ये गेली. भटजी काकांनी पूजा मांडायला सुरुवात केली. पूजा मांडून झाल्यावर देव पाटावर येऊन बसला. रिया गीतिका खाली घेऊन आली. तिने गीतिकाला देवच्या शेजारी बसवलं. दोघेही बसल्यावर भटजी काकांनी पूजा सांगायला सुरुवात केली. दोघेही मनोभावे पूजा करत होते. सगळेजण त्यांच्याकडे कौतुकाने पाहत होते. अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा शोभत होता. थोड्या वेळात पूजा संपन्न झाली. आरती झाल्यावर नैवेद्य दाखवण्यात आला. गीतिका आणि देव थोरामोठ्यांच्या पाया पडले. दोघेही एकमेकांना अगदी शोभून दिसतायत हो. कायम सुखी राहा. आशा आई दोघांच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाल्या. बरोबर बोलताय तुम्ही. कायम असंच हसत राहा. आनंदी आई म्हणाल्या. आई चला आता जेवणाचं घेऊ. गीतिका देव तुम्ही आरामात बसा. रिया म्हणाली. हो चल, आई म्हणाल्या. दोन्ही फॅमिली एकत्र आल्याने सगळेच खुश होते. जेवण झाल्यावर गप्पांचा महापूर आला होता. गीतिकाला तर किती बोलू नि किती नको झालं होतं. तिचं आणि स्मृतीचं छान जमलं होतं. छोटा स्नेहांक पण तिला खूप आवडला. रात्री जेवण आवरून सगळेजण बाहेर गप्पा मारत होते तर रिया आणि रेणू गीतिकाची रूम डेकोरेट करून घेत होते. रिया वहिनी, गीतिका वहिनीला बोलवून आण ना, तिला तयार करून घे. रेणू म्हणाली. हो बोलवते, रिया म्हणाली. तिने कॉल करून गीतिकाला तिच्या रूममध्ये बोलवून घेतलं. गीतिका जा पटकन फ्रेश होऊन ये, आपण तुझं आवरून घेऊ. रिया म्हणाली. रिया वहिनी ते. गीतिका थोडी अस्वस्थ झाली. गीतिका, आजपर्यंत तू आणि देवने कमी दुरावा सोसलाय का? आता कुठे तुमचे सुखाचे दिवस आलेत. आता कुठलाही विचार मनात न आणता आवरायला जा बघू. रिया तिला समजवत म्हणाली.
गीतिका हलकी स्माईल देत म्हणाली. ती आवरायला निघून गेली. रूमची सजावट करून झाली तसं रिया गीतिकाला त्यांच्या रूममध्ये घेऊन आली. तिने गीतिकाला रूममध्ये सोडलं आणि बाहेर निघून आली. गीतिकाने रूमवरून आपली नजर फिरवली. रूम खूप छान डेकोरेट केली होती. रूमचं डेकोरेशन पाहून तिला थोडं टेन्शन आलं. ती बेडवरून उठून उभी राहिली आणि अस्वस्थपणे एरझाऱ्या मारू लागली. दरवाजा वाजल्याचा आवाज आला तसं ती टेबलला धरून उभी राहिली. तिची नजर जमिनीवर खिळली होती. दरवाजा बंद झाल्याचा आवाज आला तसं तिच्या छातीत धडधडायला लागलं. देव एक एक पाऊल टाकत तिच्या जवळ येऊ लागला. तिला असं मान खाली घालून उभं राहिलेलं पाहून त्याने तिला हाक मारली. गीत, देव म्हणाला. हम्म, ती मान खाली घालत म्हणाली. बघ ना माझ्याकडे, देव म्हणाला. उम्हम, ती मान हलवत म्हणाली. प्लीज एकदा बघ, देव म्हणाला. गीतिकाने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याने तिच्याकडे पाहून हलकी स्माईल दिली आणि आपले हात पसरवले. त्याने नजरेनेच तिला जवळ बोलावलं. गीतिका धावत येऊन त्याच्या मिठीत समावली. देवने तिला अलगद उचललं आणि गोल फिरवून खाली ठेवलं. तू अशी मान खाली घालून का उभी होती? देव म्हणाला. देव ते, गीतिका म्हणाली. नेहमी तर एकदम बिनधास्त होऊन माझ्या मिठीत शिरते, मग आता का घाबरते? हं? एकतर एवढं हॉटशॉट दिसायचं आणि वर लाजायचं. तू असंच वागत राहिली तर कसं होणार माझं? देव तिचे गाल ओढत म्हणाला. देव, गीतिका त्याच्या छातीवर बुक्के मारत म्हणाली. गीत केवढं जोरात मारते, पण ठीक आहे, आज तुझे माफ किया, देव तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. देव, गीतिकाने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. हम्म. देवने हलकेच तिच्या मानेवर ओठ टेकवले. देवने स्पर्श करताच तिचे डोळे आपोआप मिटले गेले. ती त्याचा स्पर्श अनुभवू लागली. देवने तिची हनुवटी वर उचलून हलकेच तिच्या ओठांचा ताबा घेतला. ती त्याच्या स्पर्शात स्वतःला हरवू लागली. देवने तिला दोन्ही हातावर उचललं. तो तिला बेडवर घेऊन आला. त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेली बट कानामागे सारली. तिची नजर लाजेने झुकली होती. देवने तिला स्वतःवर ओढलं. तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. गीतिका त्याच्या स्पर्शात, त्याच्या प्रेमात आकंठ बुडाली. ती आज पूर्णपणे देवची झाली होती. आज खऱ्या अर्थाने त्यांची प्रीत बहरली होती. तुझा हात हातात घेता मला सुखाचा किनारा गवसला. एकमेकांच्या साथीने आपल्या प्रीतीला नव्याने बहर आला. तर आजच्या भागात एवढंच. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आणि हो मंडळी, आपल्या चॅनलवर जेवढे लोक व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यापैकी अर्ध्या जणांनी तर चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नाही. तर असं का करता बरं? करा लवकर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद.